नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
अश्वचाल रेवालचाल स्पर्धेत उत्स्फूर्त प्रतिसाद. सलग चौथ्या वर्षी आंतरराष्ट्रीय अश्वचाल रेवालचाल स्पर्धा संपन्न. परभणी शहरातील पाथरी रोडवरील लक्ष्मीनगर येथे ए आर स्टंट फार्म आणि सय्यद बिल्डर्स डेव्हलपर्स यांच्या वतीने आयोजित अश्वचाल रेवालचाल स्पर्धांना रविवारी मोठा प्रतिसाद मिळाला. सलग चौथ्या वर्षी ही स्पर्धा आंतरराष्ट्रीय दर्जामध्ये पार पडली असून यांच्या या सहभागामुळे वातावरण उ- उल्हासित झाले होते. स्पर्धेत बिहारचे सय्यद फरहान अहमद यांच्या एकता एक्सप्रेस या घोड्याने महबूबभाई यांच्या उत्कृष्ट स्वारच्या जोरावर प्रथम क्रमांक पटकावला. मध्य प्रदेश ह्या लोकेश पवार यांच्या उड्डाण या घोड्याने उस्मान यांच्या स्वारीसह दुसरा क्रमांक पटकावला, तर तिसरा क्रमांक हरियाणाचे बाबा राजूदास यांच्या बादल या घोड्याने मोहित यांच्या स्वारीसह विजय मिळवला. परभणीच्या कामरान खान यांच्या बाजीगर या घोड्याने स्वार अजरान खान यांच्या जोडीने चौथा क्रमांक मिळून स्थानिकांची शान वाढवली. पाचवा क्रमांक उत्तर प्रदेशच्या अब्दुल्ला खान यांच्या अल अफजल घोड्याने स्वार अंजुमन खान यांच्या मदतीने पाचवा क्रमांक पटकावला. तर या कार्यक्रमाला परभणीच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर, आमदार डॉक्टर राहुल पाटील, माजी आमदार सुरेश देशमुख, विजय वरपुडकर, बाळासाहेब वरपुडकर, विवेक नावंदर तसेच स्पर्धे तसेच स्पर्धेचे संयोजक सय्यद अबुबकर व सय्यद कादर यांची उपस्थिती होती. या स्पर्धा पाहण्यासाठी हजारोच्या संख्येने अश्वप्रेमी परभणीत दाखल झाले होते.
देखिए, इस टाइप की चैंपियनशिप अपने परभनी में हो रही है, यही हमारे लिए बहुत बड़ा मायना रखता है. और अ, ख़ास बात तो जिसको फर्स्ट प्राइज़ मिला है, लास्ट चैंपियनशिप में हमारे भाईजान के बेटे ने उसको हराया था. इसलिए हमारे परभनी में भी जो घुड़सवार है वो इतने अच्छे, उनका पूरे अपने जितने भी जहाँ पे भी चैंपियनशिप होते हैं वहाँ पे वो तैयार है और अपना परभनी का नाम इस ए आर स्टड फार्म भाईजान और उनके सारे जो आयोजक है उनके कारण बहुत अ, अ, बढ़ चुका है और पूरे अपने देश से यहाँ पे कंपटीशन में पार्टिसिपेट करने के लिए बहुत सारे घुड़सवार यहाँ पे आए थे. उन्होंने भी बोला है कि इ- यहाँ पे जैसा व्यवस्था होता है वैसे पूरे देश में कहीं नहीं होता है. तो मैं अ, बधाई देती हूँ और अ, अ, पालक मंत्री की अ, हिसाब से जो भी इस टाइप के चैंपियनशिप और अच्छे अपने यहाँ पे होने चाहिए, हर साल इसमें ज़्यादा लोगों ने पार्टिसिपेट करना चाहिए. इसके लिए जो हम कर सकेंगे वो करने का मैंने उनको वादा किया.
हकीकत में हम लोगों ने जो देखा यहाँ पर आज आज भाईजान के स्टेज पर एक बात ये देखने को मिली है कि भाईजान पॉलिटिक्स से बहुत दूर रहते हैं, लेकिन आपने यहाँ पर एक परभनी का जो मेयर होता है वो चुन लिया है. क्या कहना चाहेंगे?
<laughs> वो पो- ये पॉलिटिक्स का नहीं है, ये तो आ, घुड़सवारी का मैदान था, इसलिए हम यहाँ पे पूरा अ, इस घुड़सवारी का, इस चैंपियनशिप का अ, यहाँ पे एंजॉय करने के लिए आए थे. वो जब हम पॉलिटिक्स के मैदान में आएंगे तब उस टाइम उसका जवाब देंगे.
ए आर स्टड फार्मच्या माध्यमातून हे आपलं चौथं वर्ष आहे आणि आजच्या या घोड्याच्या शर्यतीमध्ये महाराष्ट्रात नाही तर देशभरातून खूप मोठ्या प्रमाणावर खूप असे मजबूत असे स्पर्धक आज आपल्या शहरामध्ये आलेले आहेत. खऱ्या अर्थानं भाईजान असतील, सय्यद कादर साहेब असतील, हे जे कुटुंब आहे हे परभणीमध्ये एकता टिकवण्यासाठी, एक शांतीचा संदेश देण्यासाठी सातत्यानं प्रयत्न करतात. आजच्या या चौथ्या वर्षामध्ये पदार्पण करत असताना खऱ्या अर्थानं जगामध्ये अशा प्रकारच्या स्पर्धा काही ठिकाणी घडवल्या जातात, त्याचं नाव आज परभणीमध्ये सुद्धा त्यामध्ये समाविष्ट करण्यामध्ये प्रयत्न ते झाला आहे, खऱ्या अर्थाने दोघांमुळे झालेला आहे. आणि भविष्यामध्ये सुद्धा अशाच प्रकारच्या स्पर्धा त्यांच्या माध्यमातून आयोजित केल्या जातील. परभणी शहर जगामध्ये वेगवेगळ्या प्रकारे प्रसिद्ध होत आहे. तुम्ही पाहिलं असेल आरोग्याच्या संदर्भामध्ये सुद्धा एक आरोग्य हब परभणीमध्ये निर्माण झालेला आहे. शिक्षण क्षेत्रामध्ये सुद्धा मोठ्या मोठ्या चांगल्या इन्स्टिट्यूट परभणीमध्ये येत आहेत. परभणीचे तुम्ही जमिनीचा भाव बघितले तर पुण्या मुंबईपेक्षा जास्त भाव परभणीमध्ये झाले. याचा अर्थ आहे की परभणीला लोक पसंती देत आहेत आणि भविष्यामध्ये सुद्धा अशाच प्रकारच्या चांगल्या स्पर्धा इथं आयोजित केल्या जातील. आदरणीय पालकमंत्री मॅडम आपल्या बरोबर उपस्थित आहेत. त्यांनी सांगितलं की स्टेडियम उभारण्यासाठी ते सुद्धा मदत करतील. निश्चितच एक चांगल्या प्रकारचं स्टेडियम इथं उभा राहील आणि जशा प्रकारचं भाईजानच्या माध्यमातून शहराचा विकास होतोय, सन्माननीय आमचे कादर साहेब आहेत, यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने शहराला एक रूप देण्याचं काम आम्ही सर्वजण मिळून करतोय. निश्चितच भविष्यामध्ये एक चांगलं शहर, एक विकसित शहर करण्याच्या दृष्टिकोनातून सगळे प्रयत्न केले जातील, एवढंच या निमित्तानं आपल्याला सांगतो. ज्यांनी ज्यांनी भाग घेतलाय, ज्यांना ज्यांना पुरस्कार मिळालाय, सगळ्यांना खूप खूप अशा शुभेच्छा देतो. ज्यांना पुरस्कार मिळाला नाही त्यांनी सुद्धा पुढच्या वेळेस प्रयत्न करावेत आणि या वे-, यापेक्षाही चांगल्या स्पर्धा पुढच्या वर्षी निश्चित आयोजित केल्या जातील. परत एकदा भाईजान आणि सय्यद कादर साहेबांना खूप खूप शुभेच्छा देतो. आम्हाला बोलवला, आदर सत्कार केला त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.